23 august को जब भारत ने चंद्रमा पर तिरंगा फहराया, उस दिन को अब हिंदुस्तान nationalspaceday के रूप में मनाया जाएगा।
नमस्कार, सोहम बाळापुरेसोबत आपण ऐकत आहात सह्याद्री पॉडकास्ट. चांद्रयान 3 मोहिमेत सहभागी शास्त्रज्ञांना भेटण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी बंगळुरूमधील इस्रोच्या कॉम्प्लेक्समध्ये पोहोचले आणि त्यांनी चांद्रयान 3चे चंद्रावर यशस्वी लँडिंग केल्याबद्दल इस्रो टीमच्या शास्त्रज्ञांचे अभिनंदन केले. याचवेळी ही मोठी घोषणा त्यांनी केली होती. इस्रोने 14 जुलै 2023 रोजी श्रीहरिकोटा येथून लॉन्च केलेले भारताचे चांद्रयान 3 अंतराळाने 23 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 6:04 चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वी लँडिंग केले होते. प्रत्येक भारतीयांसाठी तो अभिमानाचा क्षण ठरला होता. चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पोहोचणारा भारत पहिलाच देश, त्यामुळे भारताच्या या कामगिरीचे संपूर्ण जगातून कौतुक झाले. त्यानंतर 2 सप्टेंबर 2023 भारतीय वेळेनुसार सकाळी 11:50 श्रीहरिकोटा येथून आदित्य L1 या यानाचं प्रक्षेपण झालं आणि 6 जानेवारी 2024 रोजी ते यान आपल्या निर्धारित कक्षेत पोहोचलं. आदित्य L1 ही एक अवकाश वेधशाळा असून सूर्याचा अभ्यास करण्यासाठी भारतानं पहिल्यांदाच अशी मोहीम आखली होती. चांद्रयान 3 मोहिमेच्या यशानंतर भारताने आता 2035 पर्यंत स्वतःचे अवकाश स्थानक पृथ्वीच्या कक्षेत सोडण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. भारतीय अवकाश संशोधन संस्थेकडून मिशन गगनयानवर काम सुरू आहे. या मिशन अंतर्गत भारत 2025 मध्ये भारतीय अंतराळवीरांना अवकाशात पाठवणार आहे. यामध्ये ग्रुप कॅप्टन प्रशांत नायर, अजित कृष्णन, अंगद प्रताप आणि विंग कमांडर शुभांशु शुक्ला यांची निवड करण्यात आली आहे. या मोहिमेअंतर्गत अंतराळवीरांना 400 किलोमीटरच्या कक्षेत पाठवलं जाईल. त्यानंतर त्यांना 3 दिवसांनी परतावं लागेल. अवकाश प्रवासासाठी या अधिकाऱ्यांनी रशियात 13 महिने कठोर प्रशिक्षणही घेतलं आणि आता भारतातही तेच प्रशिक्षण सुरू आहे. 2040 पर्यंत भारताचा अंतराळवीर मंगळ ग्रहावर पाठवणे हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून भारत सध्या कार्यरत आहे. पुढील 5 वर्षात 70 उपग्रह प्रक्षेपित करण्याची इस्रोची योजना आहे. त्याचसोबत भारत आता चंद्राच्या पृष्ठभागावर यान उतरवून रोव्हरद्वारे तेथील जमीन खडकांचे नमुने गोळा करणे आणि हे नमुने पृथ्वीवर आणून त्यांचे विश्लेषण करणे यासाठी चांद्रयान 4च्या तयारीला लागला असून 2027 मध्ये या मोहिमेचे नियोजन केले आहे.
Chandrayaan 5चाही आराखडा तयार असून चंद्रावर सूर्यप्रकाश पोहोचू न शकणाऱ्या भागांचे संशोधन या मोहिमेमध्ये करण्याचे उद्दिष्ट आहे. मंगळयान आणि चांद्रयानाचं यश आणि गगनयानाच्या तयारीनं देशाला एक नवं चैतन्य दिलं आहे. आज भारतातील थोरा मोठ्यांच्या तोंडी चांद्रयानाचं नाव आहे. आज भारतातील लहान मुलंही विज्ञान क्षेत्रात आपले भविष्य पाहत आहे. आणि आता भारतातील प्रत्येक सजग विद्यार्थी 23 august या अंतराळ दिनामुळे सतत प्रेरणा घेत राहील.
India is on the moon. We have our national pride placed on the moon.